नमस्कार मित्रांनो, जसे पाहू शकता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार बांधकाम कामगारसाठी योजना आलेली आहे. ते योजनामार्फत, कारण की तुम्हाला माहिती आहे का बांधकाम कामगारांसाठी एक किट आलेली आहे. ते किट किट थ्रू तुम्हाला भांडे पण मिळू शकतात आणि भांडे तुम्हाला मिळत आहे. आणि तुम्हाला माहिती आहे बांधकाम कामगारासाठी त्याच्यामध्ये सर्वात जास्त काय फायदा होऊ शकतो, त्यांच्या कुटुंबांना सर्वात जास्त फायदा होऊ शकतो. कसा फायदा होऊ शकतो सर्व काही संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार. कारण की तुम्हाला माहिती आहे का बांधकाम कामगार योजना हे सर्व गरीब कुटुंबांना सर्वात जास्त याच्यामध्ये फायदा होणार आहे. आणि फायदा कसा होऊ शकतो संपूर्ण माहिती special update live चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा, कारण की याच्यावर या चॅनलवर तुम्हाला असे इंटरेस्टिंग आणि नॉलेजेबल व्हिडिओ आणि तुमची कुठलीही योजना, छोटी मोठी योजना सर्वात पहिली मी तुम्हाला सांगण्याची कोशिश करतो. तर मित्रांनो, मी प्रदीप बघे स्वागत करून तुमचं special update live चॅनलवर. मित्रांनो, तुम्हाला या योजनेसाठी सर्वात पहिले कोणत्या वेबसाईटवर जायचं सर्वात पहिले मी सांगू इच्छितो. तुम्हाला काय क्रोम ब्राउझर ओपन करायचं का महा महाबो डॉट कॉमवर जायचं तुम्हाला सर्वात पहिले पाहू इच्छिता. आणि तुम्हाला माहिती आहे का बांधकाम कामगारासाठी ही योजना कशी आहे सर्वात पहिले सांगू शकतो. तुम्हाला याच्यामध्ये तुमच्या मुलीच्या लग्नासाठी पैसे मिळणार आहेत, तुमच्या मुलीच्या शिक्षणासाठी किंवा मुलाच्या शिक्षणासाठी, आणि तुम्हाला एक लाख रुपयापर्यंत काय बांधकाम कामगारांसाठी तुम्हाला सबसिडी पण आता मिळणार आहे. काही काम करण्यासाठी किंवा कुठला व्यवसाय टाकण्यासाठी तुम्हाला याच्यामध्ये एक एक लाख रुपये आणि तुम्हाला भांड्याची किट पण याच्यामध्ये मिळणार आहे. आणि फॉर्म कसा भरायचा संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला काय आहे डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार आहे. त्या लिंकला तुम्ही काय करायचं क्लिक करायचं आणि त्या लिंकवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि फॉर्म कसा भरायचा चला मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पाहायला तुम्ही काय करता, व्हिडिओ संपूर्ण पाहत ना आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला समजणार आहे की बांधकाम कामगार योजनेचे फायदे कसे होऊ शकतात. तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला एक मोबाईल नंबर लागेल, एक आधार कार्ड लागेल. बस तुमचा आधार कार्ड हे मोबाईल नंबर लिंक असावं तरच तुमचं काय तुम्ही इथं फॉर्म भरू शकता. आणि फॉर्म कसा भरायचा सर्वप्रथम सांगू इच्छितो. तुम्ही काय करायचं माहिती आहे का, महाबो डॉट कॉम या वेबसाईटवर जायचं, गुगलवर आपण काय गुगलवर किंवा क्रोमवर कुठं जायचं आणि काय करायचं माहिती आहे का, ही वेबसाईट ओपन करायची. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर थ्री डॉट दिसते इथं. इथं काय करायचं माहिती आहे का, तुम्हाला एक आयकॉन मिळणार आहे डेस्कटॉप साईट. याला काय याला काय करायचं क्लिक करायचं. तर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या समोर अशी वेबसाईट येणार आहे. आता काय करायचं माहिती आहे, या वेबसाईटला क्लिक करायचं. तुम्ही आता याच्यावर नोंदणी करू शकता. आणि नोंदणी करण्यासाठी तुम्हाला पाहू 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 इच्छिता असं जन आरोग्य कल्याण योजना, तुम्हाला माहिती आहे का काही ना काही ना काही चांगल्या चांगल्या योजना याच्यात लागू होतात. आणि तुम्हाला माहिती आहे शिक्षणासाठी सर्वात जास्त याच्यामध्ये तुमच्या लेकरांसाठी किंवा तुमच्या मुली असो मुलगा असो कुठल्याही घरात कोणताही व्यक्ती असो किंवा त्याच्या बिमारीसाठी पण याच्यामध्ये पैसा मिळणार. तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, सर्वात पहिले सर्वात पहिले पाहू शकता हे हिरव्या डब्यामध्ये तुम्हाला दिसत आहे कन्स्ट्रक्शन वर्क रजिस्ट्रेशन. त्याला काय करायचं आहे सर्वात पहिले पाहू शकता कन्स्ट्रक्शन वर्क वर्कर्स रजिस्ट्रेशन, त्याला क्लिक करायचं. आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला फॉर्म कसा भरायचा संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करावं काय नाही. तर इथं पासून नेटवर्क थोडासा इश्यू आहे आणि तो तुम्हाला फेस करावा लागेल, कारण की माहिती आहे का इथं लोडिंग येत आहे. प्लीज not, कृपया लक्ष द्या. तर मित्रांनो पाहू शकता जर तुम्ही कल पाहू शकता इथं काय तुम्हाला सर्वात पहिले लक्ष द्यावं लागेल. इथं काय सांगितलेलं आहे, पाहू कृपया लक्ष द्या. तर इथं काय करायचं इंग्लिशमध्ये प्लीज not, तर आपण काय इंग्लिशमध्ये वाचायचं आणि इंग्लिशमध्ये वाचू शकता किंवा मराठीमध्ये. तर मराठीमध्ये इथं काय क्लिअर दाखवलं पाहू. जर तुम्ही पाहू शकता कल्याणमध्ये पाहू शकता कल्याणमध्ये काम करत असाल तर कल्याणमध्ये पाहू शकता इथं क्लिअर लिहिलेलं आहे, जर तुम्ही कल्याणमध्ये कल्याणमध्ये काम करत असाल तर कृपया कल्याण हे तुमचे जवळचे डब्ल्यू एफ सी स्थान म्हणून निवडा किंवा तुमच्या पाहू शकता इचल इच काय इथं पाहू शकता काय लिहिलेलं आहे, इथं बघा ब्लर दिसत आहे मला. इचलकरंजीमध्ये पाहू इचलकरंजीमध्ये काम करत असाल तर कृपया इचलकरंजी हे तुमचे जवळचे डब्ल्यू एफ सी स्थान म्हणून निवडा. तर मित्रांनो तुम्हाला काय करावं लागेल, इथं काहीच करायचं नाही, तुम्हाला वाचायचं गरज नाही आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे का मी व्हिडिओ बनवत आहे त्यामुळे तुम्हाला काय तिथे ब्लर येत आहे आणि तुम्हाला व्हिडिओ क्लिअर दिसणार आहे. तर मी तुम्हाला काय करा, सर्वात पहिले इथं पाहू शकता आधार नंबर. आधार नंबर कोणता टाका, जो तुमचा बँकला ॲड आहे, सॉरी गाईज बँकला नाही, तर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, जो मोबाईल नंबरला लिंक आहे तोच टाकायचा. आता आधार नंबर इथं मी एक आधार नंबर टाकतो, इथं पाहून चाळीस, ते इथं पाहू शकता मी एक आधार नंबर टाकला. आता तुम्हाला मोबाईल नंबर तोच टाकायचा आहे जो तुमच्या आधारला क्लिक लिंक आहे. तर मित्रांनो पाहू शकता तोच नंबर इथं टाकत आहोत. तर मित्रांनो मी काय केलं, कंप्लीट करा, प्रोसेस टू फॉर्म. तर आता काय करायचं आहे माहिती आहे का, इथं तुमचे काय सर्वात पहिले काय करायचं, पहिले नाव तुमचे सर्वात पहिले आता पाहू शकता आपल्या हाताच्या इथं पाहू शकता हाताच्या ठसे आधार डाटाबेसमध्ये असलेल्या ठस्यांची पडताळून बघण्याची प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, इथं पाहू शकता सर्वात पहिले काय करायचं, फर्स्ट नेम तुमचं नाव टाकायचं आधी, जसं की इथं पाहू शकता एक नाव टाकतो मी, कोणाचं बी एक, एक इथं नाव टाकायचं आहे. इथं नाव टाकायचं पतीचे नाव, फादर्स नेम, इथं काय टाकायचं आहे माहिती आहे का, फादर्स नेम. तर इथं फादर्स नेम पाहू, पाहू शकता मी फादर्स नेम टाकलेला आहे. तर आता काय आडनाव टाकायचं आहे, तिथं पाहू शकता जे तुमचं आडनाव आहे तिथं इथं काय टाकायचं, इथं ॲड करायचं आहे. तर मित्रांनो हे प्रोसेस कंप्लीट झाल्यानंतर इथं पाहू शकता हे प्रोसेस मी कंप्लीट केलेली आहे. आता पाहू शकता खाली तुमचं पुरा बायोडाटा खाली चालला येईल. तर मित्रांनो लिंक इथं काय अटी काय करायचं माहिती आहे का, तुमचं लिंक म्हणजे काय आहे, इथं काय मेल फिमेल काय आहे, अवतार तुम्ही काय असाल ते तिथं काय टाकायचं. आता विवाहिक विवाहिक स्थिती, तुमची विवाहिक स्थिती काय आहे इथं बघा, डिवोर्टेड आहे, मॅरिड आहे, सिंगल आहे, काय बी तुम्ही आता तुम्ही सिंगल आहे का मॅरिड आहे तिथं काय करायचं तुम्हाला तुमच्या मताने निवडायचं. आणि तुम्ही जन्म काय आहे जन्म तुम्ही इथं बघू शकता सर्वात पहिले साल इथं काय करायचं आहे निवडायचं आहे जो तुमचा जन्म असेल. आणि इथं काय करायचं सप्टेंबर काय जो महिना असेल तर काही इथं बघू शकता मी तो, तो महिना आता इथं घेणार आहोत. आणि तुमची जे जन्मतारीख आहे ती तिथे ॲड करायची. आता ॲड केल्यानंतर बघू शक-, पाहू शकता हे सर्व काय झालं आहे. आता कॅटेगरी, सर्वात पहिले कॅटेगरी काय आहे, जनरलमध्ये येतं, एन टीमध्ये, एन टीमध्ये येतं, ओबीसीमध्ये, तर इथं पाहू शकता इथं मी एन टीमध्ये येणार. हा तुम्हाला फॉर्म मी क्लिअर भरून दाखवतो, तुम्हाला काय करा फक्त फॉर्म संपूर्ण पाहायचा तरच तुम्हाला समजणार आहे. तर इथं एन टीमध्ये आल्यानंतर पाहू शकता मोबाईल नंबर सर्व इथं आलेला आहे. तर इथं पाहू शकता इमारत क्रमांक, तुम्ही कुठे राहता, तुमचं काय बिल्डिंग नंबर, तुम्ही काय तुमचं काही टाकलं, तुमच्या घरापाशी मंदिर आहे का काही आहे, तर मी काय टाकतो B S N L B S N L office. तर मित्रांनो बी एस एन एल ऑफिस का टाकलं माहिती आहे का, माझ्या घरासमोर इथं बघा रोड रस्ता काय टाकायचं तुम्हाला माहिती आहे का, इथं इथं फक्त अटगाव, माझ्या गावाचं नाव इथं पाहू शकता, आपल्या गावाचं नाव काय आहे ते टाकायचं. एरिया, तुमचा एरिया काय आहे ते टाकायचं, मग एरियामध्ये तुमचं गावाचं नाव पण टाकलं तर चालते. तर मित्रांनो पाहू शकता शहर काय आहे शहर तुमचं, इथं पाहू शकता शहर, शहर आहे का काय आहे ते टाकायचं. इथं पाहू शकता मी गावाचं नाव टाकून दाखवतो, शहरमध्ये काय गा-, गावाचं नाव टाकलं. तर मित्रांनो इथं पाहू शकता सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे का, महत्त्वाची जागा जवळपास तुमच्या जवळपास काय आहे ते टाकायचं, म्हणजे तुमचं एखादं तालुक्या ठिकाण टाकायचं. इथं बघा मी तालुक्याच ठिकाण टाकत आहो, ते इथं टाकलं. आता काय करा महाराष्ट्र, तुम्ही महाराष्ट्रामध्ये राहता कुठं राहता, इथं महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे.
पाहू शकता राज्य सिलेक्ट करा. आता काय करायचं माहिती आहे का, इथं जिल्हा, आता जिल्हा सिलेक्ट करण्यासाठी अकोला, अमरावती तुमचा जो पण असेल तो इथं सिलेक्ट करायचा. मी बुलढाणामध्ये आहे, तिथं बुलढाणा सिलेक्ट केला. आता इथं पाहू शकता तालुका, तर मित्रांनो इथे खामगाव, तर इथं इथं पाहू शकता ऑफिस, इथं पाहू शकता काय तुम्ही कोणत्या वेळा टाकू ना, अटाळी, आवार, बोरी अडगाव, तर पाहू शकता इथं काय आहे गावाचं नाव आलेलं आहे, तिथं टाकू शकता. इथं पिनकोड तुमचा आपोआप येऊन जाईल. तर मित्रांनो पाहू शकता इथं काय तुमचं पिनकोड बी four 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 three zero three माझा पिनकोड पण इथं आलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता सर्व डिटेल भरली, खाली तुमचा फॉर्म इथं असा इथं ॲड होऊन जाईल. तुमची एज काय आहे, तुमचं वर्ष काय आहे, सर्व काही इथं इथं तुम्हाला क्लिअर दिसणार आहे. तर इथं नॉमिनी काय करायचं तुम्हाला पाहू शकता, तुमचं बरोबर आहे का नाही चेक करू शकता, सर्व काही माहिती आहे का, इथं राईट भरलेलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, खाली यायचं आहे आणि इथं काय करा कामगार कामगारांचा वर्क पाहू शकता, मिशन वर्क काय करता, सेंटरिंग वर्क, स्लॅब फ्लोरिंग काय फ्लोर काय तुम्हाला वाटत नाही, पेंटर तुम्ही एज्युके पाहू शकता, तुम्हाला वाटेन ते वेल्डर तुम्हाला वाटेन तो तुम्ही काय करू शकता याच्यामध्ये जे तुम्हाला जमते तो तुम्ही काय करू शकता ते काम इथं निवडू शकता. जसं की पाहू शकता मी काय करतो माहिती आहे का, इथं एखादं कोणतं बी स्लॅब, कोणतं बी प्लंबरिंग, कोणतं बी याच्यामध्ये एक ॲड करतो. तर मित्रांनो पाहू शकता हे हे ग्रामसेवक जोड आपण काय करायचं इथं भरायचं आहे. तर मित्रांनो पाहू शकता इथं ग्रामसेवक करू शकतो. तुमच्या मतान तुम्हाला काय करावं लागेल ते, ते तुम्ही इथं ॲड करू शकता. तर मित्रांनो आता काय करायचं माहिती आहे, इथं इथं तुम्हाला काय करायचं, सॉरी गाईज, आता मित्रांनो एक एक गोष्ट थांबा, इथं इथं फॉर्म थोडा चुकलेला आहे. इथं काय करायचं माहिती आहे का, आता बघू शकता इथं हे कट करायचं आहे, इथं पण कट करायचं आहे. सर्वात पहिले इथं काय करायचं आपल्याला माहिती आहे का, इथंच असं भरायचं फॉर्म. तर मित्रांनो पाहू शकता रजिस्ट्रेशनमधले पाय कुठ कुठं जरी काय काहीच जागा राहू द्यायची नाही. आणि हा फॉर्म रजिस्ट्रेशन ऑफ your जारी क्रमांक इथं इथं काय करायचं, तुमचा रजिस्ट्रेशन क्रमांक इथे ॲड करायचा आहे, जो बी तुमचा नंबर असेल तो इथे ॲड करून टाकायचा आहे. इथे ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, खाली आलं जावक दिनांक म्हणजे तुम्ही जावक आवक म्हणजे पाहू शकता जावक क्रमांक पण तुम्हाला मिळणार आहे ग्रामपंचायतमधून, तो पण तिथे ॲड करायचा. खाली आल्यानंतर बघ इथं बघू शकता तुम्ही सर्वात पहिले काय करायचं माहिती आहे की काम तुमचं काम तुम्हाला माहिती आहे का, ते जे काम तुम्हाला येत असलं तेच तुम्हाला इथे ॲड करायचं आहे, नाही तुम्हाला इथं काय आहे प्रॉब्लेम येणार आहे. तर मित्रांनो बघू शकता आता मी व्यवस्थित भरलेला आहे. आता काय कार्यपुस्तिका क्रमांक इथं बघू शकता, आणि कार्यपुस्तिका पाहू शकता नाका कामगार, नाका कामगार माहिती आहे का, तुम्ही नाक्यावर काम करत असाल किंवा असं काही टाकू शकता, तुम्ही नाक्यावर काम करू शकता तो ते तिथे टाकायचं किंवा काही पण तुम्हाला तिथे टाकायचं. ते इथं काय केल्यानंतर तुम्हाला काय करायचं माहिती आहे का, नाका कामगार जिल्हा, तुमचा जिल्हा जो आहे तो निवडायचा आहे, तालुका तुमचा काय आहे तुम्ही पहिले तालुका ॲड केला, सर्व झाल्यानंतर इथं काय डिटेल तुम्हाला एवढी भरायची आहे. मी कारण की हा फॉर्म मी स्वतः नाही भरणार आहे, कारण की माझा मी तुम्हाला भरून दाखवत आहे. तर मित्रांनो हे सर्व काही फॉर्म मी तुम्हाला भरून दाखवले, पुरा काय झालेला आहे इथं सिलेक्ट झालेला आहे. आता ॲड केल्यानंतर इथं सर्वात ऑप्शन काय येणार मला आता माहिती आहे, फक्त फोटो अपलोड करायचा. तर मित्रांनो ते अपलोड फोटोचा ऑप्शन आलेला आहे. तर इथं काय करू शकतो माहिती आहे का, इथं आपण काय करायचं ट्राय अगेन केल्यानंतर इथं काय इथं काय करायचं फक्त बस अपलोडच्या ठिकाणी जायचं. इथं अपलोड आल्यानंतर इथं आपण गॅलरीमध्ये जाऊ शकतो आणि इथं काय आहे तुमची जे फाईल आहे तिथं जाऊन तुम्ही काय करू शकता फोटो ॲड करू शकता. तर मी फोटो ॲड नाही करणार कारण की मला फॉर्म भरायचा नाही. आणि तुम्ही काय करू शकता हे प्रोसेस केल्यानंतर इथं क्लिक करायचं आणि इथं काय सेव्ह सेव्ह तो प्रोसेस यायचं कंप्लीट करा. फॉर्मॅट not not well काय दाखवलं इथं पाहू शकता, क्लिअर क्लिअर व्हॅलिड. तर मित्रांनो इथं काय फॉर्म अपुरा झालेला आहे आणि फॉर्म भरायचा राहिला. तर मित्रांनो पाहू शकता मी काय केलेलं आहे माहिती आहे का, फॉर्म हा पूर्ण नाही भरला, फक्त मला मी शॉर्टकट शॉर्टकट दाखवलेला आहे. तुम्ही शॉर्टकट नाही, तुम्ही लॉंगकट भरू शकता. इथं पाहू शकता मी सर्व फॉर्म व्यवस्थित भरलेला आहे, इथं काहीच प्रॉब्लेम झाला नाही आहे. कॅटेगरी, दूरध्वनी क्रमांक, मॅरिड, सिंगल काय तुम्हाला ते टाकायचं ते पाहू शकता. आणि जर तुमचं आडनाव, मेल फिमेल काय आहे ते तुम्ही काय करा व्यवस्थित टाका. तुमचं जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गाव सर्व काही इथं काय करा व्यवस्थित भरल्यानंतर तुम्ही खालची प्रोसेस तुमची ह्या व्यवस्थित भरून घ्यायची आहे आणि तुम्ही स्वतःही भरू शकता आणि दुसऱ्याला पण भरू शकता. आणि तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये तुमचा सर्वात जास्त फायदा होणार आहे. तो फायदा मी तुम्हाला पहिलेच सांगितलेला आहे, कारण की माहिती आहे का तुमच्या मुलाचं याच्यामध्ये फायदा होणार, तुमच्या मुलीचं शिक्षणासाठी पैसा मिळणार, दवाखान्यासाठी पैसा मिळणार, तुमच्या मुलीच्या मुलाच्या लग्नासाठी तुम्हाला कामगार म्हणून तुम्हाला एक लाख रुपयापर्यंत पैसा मिळणार आहे आणि सबसिडी थ्रू पण तुम्ही इथं काय आहे तुम्हाला पैसा मिळणार. तर मित्रांनो या योजनेचा फायदा घेण्यासाठी हा फॉर्म तुम्हाला अर्जंट भरावा लागेल आणि कामगारमध्ये तुम्हाला काय आहे याच्यामध्ये एक सर्टिफिकेट भेटणार आहे. तुम्ही हा ऑनलाइन फॉर्म भरल्यानंतर तुमच्या घरामध्ये घरामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये तुमच्या घरी काय आहे ग्रामसेवकद्वारे किंवा तुम्हाला ऑनलाईन पोस्टद्वारे काय आहे तुमच्या तुमच्या इथं काय आहे एक तुम्हाला सर्टिफिकेट येणार. जसे की पाहू शकता तुम्ही रोजगार हमी कार्ड येतं, तुमच्या पाशी कोणतं कार्ड आहे मला सांगायचं आहे. आणि तुम्हाला याच्यामध्ये काही जर प्रॉब्लेम आली, हा फॉर्म भरता नाही आला तर मला कमेंटमध्ये कळवायचा आहे आणि मी तुम्हाला ए टू झेड इन्फॉर्मेशन सांगणार आहे, कसं भरायचं कसं नाही, खालची प्रोसेस तुम्हाला समजली नाही समजली तर सर्व काही इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देणार. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय.